अलबेला सजन भाग एक. महाशिवरात्रीचा दिवस, रात्रीची वेळ, रोषणाईने उजळून निघालेलं ते पुरातन महादेवाचं मंदिर खूप सुंदर दिसत होतं. मंदिरात भजन कीर्तन सुरू होतं. गावातील ज्येष्ठ आणि मंदिराचे पुजारी बाबा शिवमहापुराण गावकऱ्यांनी वाचून दाखवत होते. गावातील छोटी छोटी मुलं महादेवाचं जीवनचरित्र त्या पाठाच्या माध्यमातून गावातील लोकांसमोर सादर करत होते. त्यात तोही होता, महादेव बनून. दिसायला एकदम राजबिंडा, उंचपुरा, अंग एखाद्या पैलवानाही लाजवेल असं बलाढ्य आणि शक्तिशाली, भोळा, निरागस, अल्लड असा तो. त्याला पाहून साक्षात महादेवसुद्धा असेच दिसत असावेत असंच सगळ्यांना वाटत होतं. सगळे त्याच्याकडे भान हरपून पाहत होते. पाठात शिवपार्वतीच्या लग्नाचा प्रसंग चालला होता. महादेव वरमाला घेऊन पार्वतीकडे जात होते आणि तो त्याच्या पार्वतीकडे. अरे हा रणजित स्टेज सोडून खाली कुठे जातोय? त्याचे छोटे छोटे मित्र जे त्याचे गण बनून स्टेजवर उभे होते ते एकमेकांना आपापसात कुजबुजत विचारत होते. सगळे गावकरी तो कुठे जातोय हे आता कुतूहलाने पाहत होते. पाठात मांडल्याप्रमाणे अगदी तसाच हुबेहूब नजारा होता तो. तो आला आणि तिच्यासमोर येऊन उभा राहिला. ती त्याला पाहून हसली. त्याने हसत मागचा पुढचा काहीही विचार न करता तिच्या गळ्यात वरमाला घातली. त्याने कमरेवर खोचलेलं मंगळसूत्र त्याच्या हातात घेतलं. त्याच्याकडे क्षणभर पाहून त्याने ते लगेच तिच्या गळ्यात टाकलं आणि त्याचवेळी समोरच्या स्टेजवरून कीर्तनाचा आवाज आला. अशा प्रकारे शिवपार्वतीचा विवाह संपन्न झाला आणि इकडे त्याचा आणि तिचा सुद्धा. ती विजेचा झटका लागावा तशी जागेवरून उभी राहिली आणि आश्चर्याने अवाक होऊन त्याच्याकडे पाहत होती. टीचर माझी बायको, टीचर माझी बायको असं म्हणत तो आता जोरजोरात टाळ्या वाजवत होता आणि उड्या मारत होता. तिला आणि तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या गावकऱ्यांना पाहत त्यांना सांगत होता. सगळे गावकरी आश्चर्याने हे काय विपरीत घडलं अशा आविर्भावात त्या दोघांनाही पाहत होते. What the hell Meera? तिचा होणारा नवरा आकाश जो तिच्या बाजूला बसून कार्यक्रम पाहत होता तो रणजितच्या कृत्यावर राग व्यक्त करत म्हणाला. ती स्तब्ध उभी राहून रणजितकडे अविश्वासाने पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलाच भाव नव्हता. एकदम मूर्ती बनवून ती उभी होती आणि त्याचा हा वेडेपणा पाहत होती. रणजित, काय केलं तू हे? आबासाहेब रागात म्हणाले. मामा, मीरा आता कुठेच नाही जाणार. ती आता आपल्यासोबत इथेच शिवापूरमध्ये राहील, हो ना मीरा? रणजित मीराला आशेने भरलेल्या बोलाने म्हणाला. मीराच्या तोंडून आता एक शब्दही फुटत नव्हता. काय बोलणार होती आणि कुणाला बोलणार होती? ती नुसती डोळ्यात पाणी आणून त्या जागी स्तब्ध उभी होती, शांत आणि निर्विकार.
मालतीताई, अहो काय केलं बघा या वेड्याने, माझ्या मीराचं आयुष्य उद्ध्वस्त केलं याने. आत्या जीव कल्पून म्हणाली आणि त्याच्यावर हात उगारला. रणजित घाबरून मालतीताईच्या पदराआड जाऊन लपला. ताई, अहो वेडा आहे तो, तुम्हाला माहीत आहे ना? चूक झाली त्याची. तो काय करतोय हे जर त्याला कळलं असतं तर तो असा वागलाच नसता. आबासाहेब आत्याला माफी मागत समजावत म्हणाले. काही झालेलं नाहीये. रणजितने जे केलं ते त्याच्या अल्लडपणामध्ये केलं. मीरा, काढ ते मंगळसूत्र गळ्यातून, संजय समोर येऊन म्हणाला आणि त्याने तिचं मंगळसूत्र काढून घेण्यासाठी त्याचा हात पुढे केला. थांबा डॉक्टर साहेब, तुम्हाला या मंदिराचा इतिहास माहीत आहे ना? या महादेवाच्या मंदिरात झालेली लग्न ही विधिलिखित असतात. एकदा का महादेवांच्या समक्ष या मंदिरात कुणाचं लग्न झालं ते आजीवन पुढच्या सात जन्मासाठी पतीपत्नी असतात. त्यांना कुणीही वेगळं करू शकत नाही. आणि त्यात आज महाशिवरात्री, साक्षात महादेवाच्या लग्नाचा दिवस आणि या भोळ्या महादेवाने मीराच्या गळ्यात वरमाला घालून मंगळसूत्र घातलं आहे, म्हणजे हा त्याच महादेवाचा आदेश आहे. परंपरागत चालत आलेल्या रीती आपण नाही मोडू शकत. आता मीरा आणि रणजित पतीपत्नी आहेत. साक्षात महादेवानेच आज या पावन दिवशी त्यांचा विवाह घडवून आणला आहे. त्यामुळे हा विवाह मोडण्याचा किंवा नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. मंदिराचे पुजारी बाबा त्यांचा जो हा घडलेला सगळा प्रकार बघत स्टेजवर उभे होते, ते काहीतरी विचार करत खाली आले आणि सगळ्यांना उद्देशून म्हणाले, पण पुजारी बाबा, रणजितची परिस्थिती सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे हे लग्न कसं होणं शक्य आहे? संजय म्हणाला. बरोबर बोलतोय तू संजय. मीरा आणि मला हे लग्न मान्य नाही. पोरखेळ आहे का हा? वर मला घातली आणि एक मंगळसूत्र काय घातलं तर लग्न झालं हे मान्य करायला? आता रात्या रागात म्हणाली. राधाताई, तुम्हाला समजत नाहीये, हा विवाह आता संपन्न झाला आहे. त्याला तुम्ही मी इथलं कुणीही नाकारू शकत नाही. पुजारी बाबा त्यांना समजावत म्हणाले. पण आम्ही नाकारतो. चल मीरा, असं म्हणत आत्याने तिचा हात पकडला आणि ओढत घराकडे घेऊन गेली. मीरा शांत आत्याच्या पाठीमागे जात होती. मीरा, रणजितने तिला आवाज दिला. तिने त्याला पुन्हा वळून पाहिलं. तो भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे खूप आशेने पाहत होता. मीरा चल म्हणते ना. आत्या तिला आता अजूनच जबरदस्ती ओढत नेत होती. रणजित चल, संजय सुद्धा रणजितला म्हणाला. संजय, मीरा येईल ना आता आपल्याकडे? सांग ना, ती आता कुठेच जाणार नाही ना? गोपाळ म्हणत होता टीचरचं गावात कुणाशी लग्न झालं तर ती इथेच राहील आपल्यासोबत, म्हणून मी हे केलं. सांग ना, ती आता राहील ना इथेच आपल्यासोबत? रणजित घरी जाताना संजयला म्हणाला. आत्या मीराला घेऊन घरी आली. मीरा अजूनही स्तब्ध आणि शांत होती. तिचा चेहरा एकदम निर्विकार होता. तिला तसं बघून आत्याला खूपच भरून येत होतं. जा बाळा, आज जाऊन चेंज कर, आत्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. मीरा तशीच काहीच न बोलता आत तिच्या रूममध्ये निघून गेली. तिने आतून दार लावून घेतलं आणि आरशासमोर येऊन उभी राहिली.
काय वेगळं होतं तिच्यात? रोजसारखीच तर दिसत होती. फक्त भांगेत कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र होतं तिच्या. आणि हे मंगळसूत्र, हे भांगेत असणारं कुंकू कुणाच्या नावाचं होतं? तर तो होता तिचाच एक विद्यार्थी, जो शरीराने तर मोठा होता पण डोक्याने लहान मुलांप्रमाणे. आणि आठवला तिला तो दिवस जेव्हा ती पहिल्यांदा शिवापूरला आली होती. फ्लॅशबॅक. पावसाळ्याचे दिवस. शिवापूर एक छोटंसं निसर्गरम्य परिसर असलेलं छोटंसं गाव. जेमतेम दोन एक हजार लोकसंख्या असलेलं एक खेडेगाव. अजून बस कशी आली नाही? गावचे सरपंच आबासाहेब पाटील गावच्या बसस्थानकासमोर उभे राहून बसची वाट बघत उभे होते. त्यांच्याबरोबर अजून बरेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उभे होते. येईल आबासाहेब, माहीत आहे ना गावचा रस्ता कसा आहे ते? चालत जरी गेलो तरी बसच्या अगोदर तालुक्याला पोचू आपण, सखाराम हसत म्हणाला. ते पण बरोबर आहे म्हणा. किती वेळा आमदार साहेबांसमोर गावच्या रस्त्याच्या दुरुस्तीकरणासाठी शब्द टाकला आहे, पण त्यांच्याकडून मात्र काहीच मदत होत नाही. त्यांच्याकडून काही व्हायचं पण नाही आबासाहेब. आता तुम्हालाच काहीतरी करावं लागेल बघा, गणपत म्हणाला. बघूया, यंदा पीक पाणी जर जोरात पिकलं तर आपण सगळे मिळून काही काही रक्कम जमा करू आणि हळूहळू या रस्त्याच्या कामाला सुरुवात करू, आबासाहेब त्यांच्यासोबत असणाऱ्या गावकऱ्यांना म्हणाले. हो आबासाहेब, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, लक्ष्मण म्हणाला. आणि तितक्यात बस स्थानकात बस दाखल झाली. त्यातून एक करत बरेच प्रवासी बाहेर येत होते. आबासाहेब, मास्तरीनबाई आल्या नाहीत का? दिसत नाहीत, गणपत म्हणाला. असल्याशिवाय कशा राहतील? सगळे तर उतरू द्या, आबासाहेब त्यांना शांत करत म्हणाले. सगळे प्रवासी उतरल्यानंतर सगळ्यात शेवटी एक पन्नास वय वर्ष असणारी स्त्री बस बाहेर आली. हे बघा, आल्या आपल्या मास्तरीनबाई, सखाराम त्या स्त्रीला बघून म्हणाला. तसे सगळे गावकरी धावत त्या स्त्रीकडे गेले आणि तिच्या गळ्यात हार टाकले. अहो थांबा थांबा, हे काय करताय तुम्ही? ती स्त्री गोंधळून त्यांना म्हणाली. या या मास्तरीनबाई, आमच्या शिवपूर गावात तुमचं स्वागत आहे, आबासाहेब हात जोडून अदबीने नमस्कार करत त्यांना म्हणाले. अहो पण मी तुमच्या गावची शिक्षिका नाही, ती स्त्री म्हणाली. असं कसं म्हणता? तुम्ही आज येणार असं पत्रक मिळालं आम्हाला, गणपत म्हणाला. हो बरोबर आहे, पण ती मी नव्हे, ती स्त्री त्यावर हसत म्हणाली. मग आमच्या मास्तरीनबाई कोण? आबासाहेब गोंधळून म्हणाले. मीरा, त्या स्त्रीने बसमध्ये बघत एक मोठा आवाज दिला. आल्या आत्या, आतून एक गोड आवाज त्यांच्या कानी पडला.
आबासाहेबांसकट सगळे गावकरी बसमध्ये डोकावून कुतूहलाने बघत होते. दोन्ही हातात दोन बॅग घेऊन एक साधारण चोवीस ते पंचवीस वयवर्ष असणारी सुंदर नाजूक दिसायला एकदम परीसारखी युवती उभी होती. काळेभोळ हरणीसारखे डोळे, पाच फूट दोन इंच उंची, गोरा दुधासारखा पांढरा शुभ्र रंग, बारीक अंगकाठी, कमरेपर्यंत रुळणारे काळेभोर सुंदर रेशमी केस, अंगावर काळ्या रंगाचा अनारकली, त्यामुळे तिचा तो गोरा रंग अजूनच उठून दिसत होता. सगळे तिला भान हरपून बघत होते. या तुमच्या मास्तरीनबाई, मी नाही, ती स्त्री हसत म्हणाली. मीराने सगळ्यांना बघून गोड स्माईल दिली. सगळे गावकरी एकमेकांकडे बघत पुन्हा तिला बघत होते. अरे असे बघता काय, त्यांच्या हातातील सामान तर घ्या, आबासाहेब म्हणाले. तसं दोघे जण पुढे होऊन मीराच्या हातून बॅग घेतल्या. Thank you, Meera बसमधून खाली उतरत म्हणाली. मास्तरीनबाई, मी आबासाहेब पाटील, शिवापूरचा सरपंच आहे, आबासाहेब मीराला नमस्कार करत म्हणाले. मीरा, मला मीरा म्हणलं तरी चालेल, हे मास्तरीनबाई खूपच कसं तरी वाटतंय, मीरा हसून म्हणाली. टीचर मॅडम म्हणावं का? सखाराम त्यावर लगेच म्हणाला आणि सगळे सखारामकडे बघत होते. ते माझी छोटी म्हणत होती आज नवीन टीचर मॅडम येणार का म्हणून, सखाराम पुन्हा म्हणाला. हां चालेल की, पण फक्त मॅडम म्हणलं तरी चालेल, मीरा हसत म्हणाली. बरं बरं, आम्ही मॅडमच म्हणू, आबासाहेबसुद्धा हसत म्हणाले. ही माझी आत्या राधाताई. मीराने त्या स्त्रीच्या खांद्यावर हात ठेवला. वाह छान, चला मॅडम, राधाताई, वेळ होतोय आपल्याला, आबासाहेब म्हणाले. मग सगळे आपापल्या दोन चाकी गाड्यांवर बसले आणि मीरा व आत्या आबासाहेबांच्या ओपन जीपमध्ये बसल्या. सखारामने जीप सुरू केली आणि दहा मिनिटातच ते गावात आबासाहेबांच्या वाड्यासमोर आले. आबासाहेबांचा मोठा चिरेबंदी वाडा होता. वाडा बघून मीरा खूप खुश झाली. या मॅडम, राधाताई या, आबासाहेब जीपमधून बाहेर येत म्हणाले. मीरा आत्या दोघीही खाली उतरल्या. सखारामने त्यांच्या बॅग घेतल्या आणि आत नेऊन ठेवल्या. या, आबासाहेब म्हणाले. वाड्याच्या मेन दारात आबासाहेबांच्या पत्नी मालती हातात आरतीचं ताट घेऊन त्यांच्या स्वागतासाठी उभी होती. या, मालती म्हणाली आणि तसं मीरा आणि आत्या गोंधळून एकमेकांना पाहत होत्या. आमच्या गावची पद्धत आहे ही, कोणीही पाहुणे मंडळी गावात आले की त्यांचं असंच स्वागत केलं जातं, मालती हसत म्हणाली आणि मग मीरा हसत पुढे झाली. त्यांनी मीराच्या कपाळावर कुंकवाचा टिळक लावला आणि तिचं औक्षण केलं. मीराला हे खूप छान वाटलं. या आत या, मालती दोघींनाही घेऊन आत आली. त्यांच्या मागे बाकी सगळे आले. वाडा खूप छान आहे तुमचा, आत्या म्हणाली. पिढीजात घर आहे, आबासाहेब त्यावर म्हणाले. खूप सुंदर आणि खूप मोठा आहे हा, शहरात हे सगळं पाहायला सुद्धा मिळत नाही, मीरा संपूर्ण वाड्यावर नजर फिरवत म्हणाली. शहरातील सुखसोयी इथे नाही मिळणार, पण तिथल्यापेक्षा शांतता आणि निरोगी आयुष्य मात्र नक्की भेटेल, आबासाहेब म्हणाले.
आवडेल मला इथे राहायला, मीरा हसत म्हणाली. तुमची राहायची व्यवस्था शाळेच्या बाजूला एक घर आहे तिथे केली आहे, पण तिथं थोडं डागडुजीचं काम सुरू आहे. ते पूर्ण झालं की तुम्ही तिथे राहू शकता. तोपर्यंत आमच्यासोबत या वाड्यात राहा, आमचा पाहुणचार घ्या, आबासाहेब म्हणाले. चालेल, राधा आत्या म्हणाली. अशाच थोड्या वेळ गप्पा मारून इतर गावकरी त्यांच्या घरी परतले. मालतीने त्यांना त्यांची रूम दाखवली आणि गड्या हातून त्यांच्या बॅग रूममध्ये पोहोचवल्या. मॅडम, तुम्ही तोवर आराम करा, मी जेवणाची तयारी करते, मालती म्हणाली. काकू, मीराने त्यांना आवाज दिला. काय काही हवंय का? मालती वळून तिला पाहत म्हणाली. नाही, तुम्ही आबासाहेब मला मीराच म्हणा, तुमच्यापुढे मी खूप लहान आहे, मॅडम कसं तरीच वाटतंय, मीरा छोटंसं तोंड करून म्हणाली. बरं बरं, मीरा म्हणू, आबासाहेबसुद्धा खुश होत हसत म्हणाले. मीरा एक सर्वसाधारण घरातील मुलगी. नाशिकला तिच्या आत्यासोबत राहायची. प्राथमिक शिक्षिका असल्याने तिची सारखी बदली होत राहायची आणि यावेळी तिची बदली शिवापूरला झाली होती. तिच्या कुटुंबात फक्त ती आणि तिची आत्या राधा दोघीच होत्या. वडील आर्मीत असल्याने एका अतिरेकी हल्ल्यात शहीद झाले होते. त्या धक्क्याने तिची आईसुद्धा गेली तेव्हा मीरा तीन चार वर्षांची असेल. मग राधाने तिचा सगळा सांभाळ केला. तिच्यासाठी तिने लग्नही केलं नाही. भावाच्या मृत्यूपश्चात जो काही पैसा सरकारने तिला दिला होता तो राधाने तिच्या शिक्षण आणि संगोपनात खर्च केला. मीराला लहानपणापासूनच टीचर व्हायचं होतं आणि ती झालीही. दुपारी मीरा आणि राधा जेवणासाठी रूम बाहेर पडल्या. मालतीने सगळ्यांना स्वयंपाकघरात जेवायला वाढलं. जेवत जेवत त्यांच्या बऱ्याच गप्पा सुरू होत्या. तुम्हाला काही मूलबाळ? आत्या मालतीला म्हणाली. एक मुलगा आहे, डॉक्टर आहे. इथेच आपल्या गावात त्याचा छोटासा दवाखाना आहे. आज काही औषधं आणायची होती म्हणून मुंबईला गेला आहे, आबासाहेब म्हणाले. अच्छा. त्यावर राधा हसून म्हणाली. मामी, भूक लागली. एक अठ्ठावीस ते तीस वर्षांचा तरुण मुलगा स्वयंपाकघरात येत म्हणाला. समोर मीरा आणि राधाला बघून तो तसाच दारात उभा राहिला. रणजित, ये बाळ, आत ये, मालती म्हणाली. रणजितने नाहीमध्ये मान डोलावली. तो एकसारखं मीराकडे पाहत होता. मीराने त्याला पाहून स्माईल केलं आणि तो मुलगा पुन्हा माघारी पळून गेला. रणजित, अरे थांब, आबासाहेब त्याला पाठीमागून आवाज देत म्हणाले, पण तो काही माघारी फिरला नाही. ते मला पाहून असे पळून का बरं गेले? मीरा आश्चर्याने म्हणाली. हा रणजित माझ्या बहिणीचा मुलगा, नवीन माणसांना लाजतो, आबासाहेब म्हणाले. ओ. त्यावर मीरा हसली. जेवण आवरून आबासाहेब आणि मीरा गावातील शाळा बघायला गेले. शाळा अजून सुटली नव्हती, त्यामुळे मीराची सगळ्यांशी छान ओळख झाली. मॅडम, हे पवार साहेब, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, आबासाहेब म्हणाले. नमस्कार. मीराने त्यांना नमस्कार घातला. नमस्कार मीरा मॅडम, आपल्या शाळेत तुमचं स्वागत आहे, पवार सर म्हणाले.
चला, तुमची स्टाफ आणि मुलांसोबत ओळख करून देतो, पवार सर म्हणाले आणि सगळे शाळेच्या स्टाफ रूममध्ये गेले. तिथे इतर विषयांचे शिक्षक होते. पवार सर आणि आबासाहेबांना बघून सगळे शिक्षक उभे राहिले. बसा बसा, या आहेत आपल्या शाळेतील नवीन शिक्षिका मीरा मोहिते. आपल्या शेळके मॅडमच्या जागेवर आल्या आहेत. गणित आणि इंग्रजी यांचे विषय, पवार सर सगळ्यांना माहिती पुरवत म्हणाले. नमस्कार, मीराने सगळ्यांना हसून नमस्कार केला. तिला बघून सगळ्यांनी एकमेकांना पाहिलं. शाळेचा स्टाफमध्ये सगळ्यात लहान होती ती आणि लग्नही झालं नव्हतं तिचं. नमस्कार मॅडम, ढगे सर मीराजवळ येत म्हणाले. नमस्कार, मीरा हसून म्हणाली. मग बाकी सगळ्यांनी तिचं हसून स्वागत केलं. चला आता मुलांची पण ओळख करून घेऊ या, पवार सर म्हणाले आणि त्यांनी सगळ्या मुलांना ग्राउंडवर बोलावून घेतलं. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या शेळके मॅडम बदली होऊन दुसऱ्या ठिकाणी गेल्या, तर त्यांच्या जागी आता या मीरा मोहिते मॅडम आल्या आहेत. यासुद्धा तुम्हाला गणित आणि इंग्रजी ही दोन विषय शिकवतील, पवार सर सगळ्या विद्यार्थ्यांना मीराची ओळख करून देत म्हणाले. गावातील शाळा सातवीपर्यंत होती. त्यात सातवीतील मुलंही थोडी वयात आलेली मुलं होती. खेडेगावात मुलं लवकर शाळेत जात नाहीत, त्यामुळे सातवीतील बरीच मुलं त्या मानाने मोठी होती. मॅडम भारी आहे रे, एक टवाळखोर मुलगा हळूच दुसऱ्या मुलाला म्हणाला. हो ना, गोरी किती आहे बघ, एकदम दुधासारखी, दुसरा मुलगा म्हणाला. नाव पण किती छान आहे ना, मीरा, तिसरा मुलगा म्हणाला. त्यांच्यासोबत रणजितसुद्धा उभा होता, जो गप्प उभा राहून त्या मुलांचं सगळं बोलणं ऐकत होता. To be continued. श्रोते हो, कथेचा हा आज पहिला भाग होता. भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.